नमस्ते. आपण पाठीमागच्या चॅप्टरमध्ये खलपुरुष रावण हे पाहिलं, तर त्याच्या पुढचं आपल्याला पाहायचं आहे की रावण चोरून सीतेचे अपहरण करतो म्हणून चारित्र्यहीन रावण असा त्याचा परिचय नव्याने होतो. म्हणजे त्याचे संस्कार कसे होते, त्याची आई राक्षसी प्रवृत्तीची होती, त्याच्यामुळं रावणावरती ते संस्कार झाले. रावण चोरून सीतेचे अपहरण करतो म्हणून चारित्र्यहीन रावण असा त्याचा परिचय नव्याने होतो. पण सीतेपूर्वी त्याने अनेक शाल शीलवान स्त्रियांवर बलात्कार करून आपली चारित्र्यहीनता आणि नीचता सिद्ध केलेलीच आहे. कुशध्वज नावाच्या ऋषींची कन्या वेदवती ही अत्यंत सुंदर, सुविद्य आणि तपस्विनी होती. त्याने तिचे केस धरून फरफटत नेले व तिच्यावर बलात्कार केला. शेवटी वेदवतीने स्वतःला जाळून घेतले. ती नुसता कामी नव्हता, तो क्रूरही होता. असुरी आनंदात त्याला सुख मिळे. सुंदर तरुण स्त्री पाहिली की तो आपले राजेपद गुंडाळून ठेवून पुष पशुपातळीवर येत असे. स्त्रीचे चारित्र्य हनन करणे, तिला पशुवत वागणूक देणे यातच त्याला पुरुषार्थ वाटत असे. त्याची सभ्यता नष्ट होत असे. आपल्या स्नुषेप्रमाणे असलेल्या र रंभेला तो देवस्थानात शीलभ्रष्ट करतो. ती मुलगी रडते, भेकते, समजावते, आपला नातेसंबंध स्पष्ट करते, तो पितृसदृश असल्याचे जाणून देते, पण कामांध झालेला रावण तिच्यावर बलात्कार करतोच. म्हणजे एकंदर रावण हा खूप नीतिमत्तेनेही वाईट माणूस होता. वाल्मिकींनीही अगदी चिडून रावणाच्या दुष्टकृत्याचे वर्णन केलेले आहे. दुसऱ्याची स्त्री पळवून नेणे हा त्याचा दुष्ट खेळ होता. अशा या निर्लज्ज बेशरम असलेल्या रावणाने दिग्विजयाला निघताना एकाही ठिकाणी एकाही ठिकाणी असे सोडले नाही की ज्या ठिकाणी कोणी तरुण स्त्री अथवा मुलगी किंवा माता त्याने पळवून नेऊन भ्रष्टविली नाही. त्याने त्यात त्याने देव, मानव, राक्षस, यक्ष यापैकी कोणत्याही जमातीची स्त्री सोडली नाही. कित्येक अजान व निष्पाप कित्येक अजान व निष्पाप स्त्रियांनी एक मिनिट कित्येक अजान व निष्पाप स्त्रियांनी त्याच्या अत्याचाराचा प्रतिकार करीत अनेक वेळा धिक्कार केला आहे. अशा तऱ्हेने नीच कृत्य करायला तो सीतेजवळ गेला तेव्हा तो तिला स्पष्ट शब्दात सांगतो की हे भीरू स्त्रिये, परस्त्रियांना त्यांच्या संमतीने किंवा त्यांच्या मर्जीविरुद्ध सगळ्यांना नातेवाईकांना ठार मारून त्यांना स्वसुखासाठी मिळवणे हा आमचा राक्षस धर्मच आहे. यात काय विशेष आहे? रावणाने सीतेवर मुळीच जबरदस्ती केली नव्हती, कारण तो सज्जन होता असा अनेकांचा गैरसमज आहे. त्याने सीतेवर हात टाकला नाही, कारण पूर्व आयुष्यात मिळालेल्या एका शापाची त्याला धास्ती वाटत होती. पुंजिस्थला नावाची एक अप्सरा ब्रह्मदेवाला भेटण्यासाठी चालली असताना रावणाने तिला पकडले व तिच्यावर बलात्कार केला. अशा प्रकारे स्त्रीजातीचा, तिच्या यौवनाचा आणि सौंदर्याचा क्रूर द्वेष्टा करणाऱ्या रावणाला ब्रह्मदेवांनीच शाप देऊन म्हटले होते की यापुढे जर तू कोणत्याही स्त्रीवर बलात्कार करशील तर तुझे मस्तक छिन्नविच्छिन्न होऊन पडेल. त्याचप्रमाणे रंभेचा नियोजित पती नलकुबेर यानेही असाच एक भयानक शाप देऊन त्याला देऊन ठेवला होता. म्हणून त्याने भित्रेपणाने चोरून सीतेला पळवले, पण तो बलात्कार करू शकला नाही. वेळ देऊन तो तिची मनधरणी करीत होता. पहा, किती नीच माणूस आहे हा रावण. खलपुरुषी नीचपणाचे कृत्य करणारा म्हणून रावणाला त्याची पत्नी मंदोदरीही चांगलीच ओळखून होती. ती म्हणते, अनेक निष्पाप स्त्रियांचे शाप तुला लागलेले आहेत. त्यांनी तडफडून हृदय विदीर्ण करून तुला शाप दिलेले आहेत. ते तुला भोग भोवणारच, कारण पतिव्रता स्त्रीचे अश्रू पृथ्वीवर उगीच पडत नसतात. पतिव्रतांना नाकस्मात पत्नश्रूनी भूतले. यामुळे अशा पापी, व्यभिचारी, अविवेकी पुरुषाला मारण्यासाठी काहीही केले गेले तरी ते योग्यच आहे. त्यामुळे नैतिकतेची बाजू घेणाऱ्या बिभीषणालाही थोडाही दोष देता येणार नाही आणि रावणाला ठार मारले म्हणून श्रीरामांनाही दोष देता येणार नाही. जन जनस्थानात श्रीरामाने एकट्याने खर दुषदानाई दुष्णादानी राक्षसांना ठार मारल्यावर त्यातून जीव घेऊन पळालेल्या अकंप अकंपन राक्षसाने रावणाकडे येऊन ही बातमी दिली. पण रामो नाम महातेजा श्रेष्ठ सर्व धनुष्मातम असे सांगूनही पुढे स्पष्ट केले की नहि रामो दशग्रीव शक्य जेतु रणेत्वया. तू रामाला जिंकू शकणार नाहीस. तेव्हा त्याने कपटीपणाने मायेने चोरून असे कृत्य केले की सीता त्याला जनस्थानी एकटी सापडली. हे वीराला न शोभणारे अत्यंत भ्याडपणाचे कृत्य होते. पाहूया, थोडा राहिला पुढचा चॅप्टर, तर तोही. पुढे युद्धात अनेक वीर मेल्यावर त्याने रामाच्या मस्तकासारखे मस्तक सीतेपुढे धरून राम ठार झाल्याचे सीतेला सांगितले. राम मेल्यावर आता तू माझी हो, अशी पराकोटीची नीच विनंती करण्यास त्याची जीभ धजली. सीता मिळवण्याचा हा एक त्याचा प्रयत्न होता. राम लक्ष्मणांना नागपाशात मृतकला होऊन पडल्यावर विमानातून सीतेला नेऊन राम लक्ष्मण मेले असल्याचे प्रत्यक्ष दाखवले. याही नीच कृत्याने ती वश न झाल्याने इंद्रजिताच्या मृत्यूनंतर तो तिला ठार मारायला गेला होता. तो मनुष्या तो मनुष्याचे मांसही खाई अशा या अधम लंकाधिपती रावणाला ठार मारणे मानवतेच्या हिताचे होते. रामाने ते काम केले.